कधी एखादा माणूस जातो आणि मागं संपूर्ण समाज अनाथ झाल्यासारखा उभा राहतो. आज तसंच झालंय. डॉक्टर बाबासाहेब पांडुरंग आढाव, आपल्या सर्वांचे बाबा आढाव आता आपल्यामध्ये नाहीयेत. 95 वर्षाचा संघर्ष, 95 वर्षांचा लढा आणि 95 वर्षाचा अभ्यास, त्याग आणि न्यायासाठीची आग आज शांत झाली, पण संपली नाही. त्यांची लढाई, त्यांचा वारसा आता आपली जबाबदारी आहे. 8 डिसेंबर 2025, पुणे या दिवशी महाराष्ट्रानं सर्व सामाजिक आंदोलनाचा एक महान थोर नेता गमावला. बाबा आढाव यांनी आयुष्यभर असंघटित कामगारांसाठी झगडत श्रमिकांच्या हक्कासाठी स्वतःला पूर्णपणे अर्पण केलं. हमाल, कचरा वेधक, पथारीवाले, ज्यांना कुणी माणूस म्हणूनही मानत नाही, त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा हक्क आणून देणारा माणूस म्हणजे बाबा आढाव. त्यांनी स्थापन केलेली हमाल पंचायत महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक, प्रभावी आणि न्याय देणारी कामगार संघटना. त्यांनी केलेली मोठी आंदोलनं, 1952चा अन्नधान्य दरवाढ विरोधी सत्याग्रह, संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि एक गाव एक पाणवठा आंदोलन आजही सामाजिक लढ्यांचे सुवर्णपान आहेत. पेशानं आयुर्वेदिक डॉक्टर, पण मनानं श्रमिकांचा रक्षक. त्यांनी आयुष्य वेचलं ते वंचितांसाठी, दुर्बलांसाठी, आवाज नसलेल्यांसाठी. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मिळाले अनेक पुरस्कार आणि Times of India Social Impact Lifetime Achievement Award हा त्यांचा महान योगदानाचा दस्तऐवज. एका नागरिकानं श्रद्धेनं म्हटले, बाबा आढाव गेले, पण न्यायासाठी लढायचं शिकवून गेले. बाबांचे ज्ञान, त्याग, संघर्ष हे फक्त इतिहास नाही, हा आगामी लढ्याचा मार्गदर्शक आहे. त्यांनी दाखवलेला पथ वंचितांना हक्क देण्याचा, गरिबांना मान देण्याचा आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचा, हा आता आपल्याला पुढील पिढीकडे न्यायचा आहे. बाबा गेले, पण त्यांचा क्रांतिकारी आवाज अजूनही समाजात जागवत राहील. मी आहे सिटीजन, बाबा आढावांसारख्या युगपुरुषांच्या वारशाला नतमस्तक. आता न्याय, हक्क आणि समानतेसाठीचा लढा आपण सर्वांनी मिळून पुढे न्यायचा आहे.